AM news, आपला मावळ, बातमी मागची बातमी.
लाखो भाविक, पर्यटक येणाऱ्या श्री एकविरा देवीच्या गडाला महामार्गाशी जोडणाऱ्या रस्त्यासाठी तब्बल 25 कोटी रुपये खर्च झाल्याचे दर्शवण्यात येते. मात्र प्रत्यक्षात या कामाची पाहणी केली असता विदारक चित्र पाहायला मिळते. हा रस्ता कार्ला फाटा ते एकविरा देवीच्या पायथा मंदिरापर्यंत समान रुंदीचा करणे आवश्यक असताना प्रत्यक्षात मात्र स्थानिक पातळीवर असलेला दबाव आणि सोयीचे राजकारण यामुळे दहिवली फाट्यापर्यंतच काम पूर्ण करण्यात आले. यापुढील काम मात्र अजूनही जैसे थेच आहे. अवघ्या 50 ते 100 फुटांवर म्हणण्यापेक्षा प्रत्येक बंगल्यासमोर छेद रस्ते ठेवल्याने ठेकेदाराने दुभाजकाचा खर्च वाचवला असला तरी अचानक वाहने वळवत असल्याने वाहतूक कोंडी तसेच अपघात होण्याचे प्रमाण वाढले. अतिवृष्टी झाल्याने हा रस्ता पाण्याखाली जात असल्याने नवीन रस्त्याची निर्मिती करण्यात आली. मात्र प्रत्यक्षात नवीन रस्ता पहिल्याच पावसात पाण्याखाली गेल्याने या कामाचे तांत्रिक विश्लेषण करण्याची गरज निर्माण झाली आहे. रस्त्याचे काम करताना समतल काँक्रिटीकरण न केल्याने थोडा पाऊस पडला तरी जागोजागी पाणी तुंबताना दिसते. रस्त्याचे काम मुदत होऊन गेली तरी अद्यापही अपूर्ण असताना अनेक ठिकाणी काँक्रीट उखडून खडी वर आल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे हा रस्ता नक्की किती दिवस तग धरून राहील याविषयी शंका व्यक्त करण्यात येते. रस्त्याच्या दुतर्फा असलेली बंदिस्त गटारे योग्य पद्धतीने न करण्यात आल्याने पाणी वाहून जाण्याऐवजी वाहने अपघातग्रस्त होण्याचे प्रमाण वाढले. त्यामुळे 25 कोटी रुपये खर्च करून अशा दर्जाचे व गुणवत्तेचे काम होत असेल तर अन्य कामे चांगल्या दर्जाची व्हावी अशी अपेक्षा करणे मूर्खपणाचे ठरेल. याविषयी बोलताना स्थानिक रिक्षाचालक, वाहन चालक, भाविक यांनी नाराजी व्यक्त करत आता तरी सुधरा व कार्यादेशानुसार दर्जेदार कामं करा अशी मागणी करण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्याच्या निधीमधून श्री एकविरा देवी पायथा मंदिरापर्यंत जो रस्त्याचं काम चालू आहे, 25 कोटीचा जवळजवळ तो निधी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्याचं उद्घाटन देखील केलेलं आहे. चांगल्या प्रकारे कामाचं नियोजन केलं असताना देखील सदर या ठेकेदारानं या कामामध्ये अगदी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आणि हा काम रिक्षाचं काम करत असताना जागोजागी तो रस्त्याला लेवल नसल्यामुळं आणि जाताना गाडीला त्रास होतोय आणि रस्ता होत असताना प्रत्येक बंगल्याच्या समोरासमोर डिवायडर ठेवलेले आहेत. ते कशासाठी ठेवलेले याचं कारण काय अद्याप आम्हाला कळलेलं नाही. आणि तो एकविरा पायथा रस्ता पूर्ण एकविरा पायथा मंदिरापर्यंत व्हावा अशी आमची ग्रामस्थांची, आमची रिक्षावाल्यांची विनंती आहे. अगदी निकृष्ट दर्जाचा काम चाललेलं आहे ते आणि कामामध्ये अगदी म्हणजे जी गाडी जर चालवताना बसलं तर अगदी कारमध्ये जरी बसलं तरी गाडी अशी धडका म्हणजे जसं काय उड्या मारीत चालती. अतिवृष्टी झाल्याच्या नंतर पाऊस डोंगर माथ्यावरून जे वाहत येणारं पाणी ते जागोजागी अनेक ठिकाणी ते पाणी तुंबलेलं पाहायला मिळालेलं आहे आणि त्यातून गाडीवाल्यांना कसरत करून आपली गाडी काढावी लागलेली आहे.
आपला मावळ न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.